खापा परिसरात शांततेत मतदान. कुठे कुठे उन्हामध्ये मतदाता परेशान तर कुठे पाण्याची बोंबाबोंब. सावनेर तालुक्यातील खापा परिसरात सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. परिसरात मतदान करण्याकरिता लोकांनी थोडी गर्दी केली होती, तर 11 वाजेनंतर थोडी गर्दी जास्त वाढत गेली. परंतु काही मतदान केंद्रावर 10 बाय 10चे मंडप टाकण्यात आले होते. त्या मंडपातून सुद्धा मतदारांना थोडी उन्हाचे चटके लागत होते. त्यामुळे मतदाता हा मतदान केंद्रावर असलेल्या आजूबाजूच्या झाडाचा आसरा घेताना दिसून येत होता. काही मतदान केंद्रावर मंडपाची सोय नसल्यामुळे मतदाता भर उन्हात उभे राहून मतदानाचा हक्क बजावताना दिसला. खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील दहिबाते यांनी सकाळपासून प्रत्येक मतदान केंद्रावर भेट देऊन प्रत्येक केंद्राची पाहणी केली आणि प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस तैनात करण्यात आल्याचे सांगितले. तसेच खापा शहरात प्रत्येक मतदान केंद्रावर राष्ट्रीयकृत पार्टीचे कार्यकर्ते आपापल्या परीने मतदात्यांना आकर्षण करून जास्तीत जास्त मतदान करण्याचे प्रयत्न करीत असल्याचे दिसून आले. तसेच नवीन मतदार यांनी प्रथम मतदान करण्याचा अधिकार मिळाला म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर खुशीचे वातावरण दिसत होते आणि तरुण तरुणी मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावताना दिसल्या. CT India Newsसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
पत्रकार पत्रकार दोनों दिख रहे हैं आज तो.
घेऊन गेलो. चॅनल.
व्हिडिओ बनवून.